काय?
काय?
कुठं काय? ए, ते कर बंद.
सकाळी तेच लावलं खुशी खुशी खुशी.
काय खायचं?
थांबा, दाखवू का तुम्हाला?
गपचित आणलं काय?
आणखी वाढवा. तुमच्यासारखे सुपर हिरोज अशा
ए, हो साईडला, साईड दे.
म्हणून आयुष्य जेव्हा
मग आता कोण कोण आहे?
कुठे हो?
पिक्चर बघायला.
तुम्ही, मी आणि चार्ली.
दोघच? चार्ली.
चार्ली नाही वापरत.
का बरं?
मगाशी म्हणलं.
अरे यायची तर म्हणली.
मगाशी यायचं होतं मग तुम्ही ना हे करता.
येईन येईन. बरं, चहा दे पटकन.
नाही ना तर 200 रुपये वाया, 200 रुपये देते.
आज लय उशीर आला.
उशीर नाही, लवकर आलोय मी. तुमच्याकडे चावी त्याच्यावर काय उशीर झाला.
काय असं लवकर आलाय? तुला यायची पिक्चर बघायला?
नाही यायची मला.
हा?
नाही यायची.
मग असं काय घेऊ तू? नाही म्हणून सांग.
नाही यायचं ना मग.
बरं, नको येऊ मग.
हा, नाही येत.
हम्म. हम्म. <laughs> काय?
काय?
कुठं काय? ए, ते कर बंद.
सकाळी तेच लावले खुशी खुशी खुशी.
बरं आहेत ना.
कोणता व्हिडिओ बघायची?
आपलं दुबईचा.
दुबईचा? आला. आपल्या व्हिडिओ आवडतो का याला?
एक नंबर व्हिडिओ असेल ना.
हा?
एक नंबर व्हिडिओ.
व्हिडिओ कसा आहे?
एक नंबर. विषय झाले बघायचं होतं, माझा मोबाईल फुटल्यामुळे मला बघता येईना.
का बरं?
वैभवच्या फोनवर जाऊन बघावं.
बघ ना भाव.
कसं काय पडला तो फोन?
काय फोडलं मी.
का बरं?
आज राग आला होता.
आला भाऊ तर बेकारी, भाऊने फोन फोडला रागात.
पैसावाला आहे तो वीस पोरे.
काय तर बाबा, गरीब माणसं आम्ही, इथे काम करतोय, दोन दोन ठिकाणी काम करायचं, हाल हाल करून घ्यायची दिवाची.
कशाला फोडायचं पण?
काय आता माझं आपल्याला काय करतात हाय ते.
मग जाऊन दे, दाखव रे व्हिडिओ याला.
फॅन झालाय तो आपला.
मग काय.
हो आला.
मी काय सकाळी आलो पहाटे.
रात्री मुंबईला गेलता ना तू?
हा.
कुणाला कशाला गेलता?
असंच टाइमपास आलो फिरायला.
कुणाकडे गेलता? तू काय हसतोय? कस काय हसला तू? थांब रे, सरक बाजूला.
तो काय संबंध हसायचा?
तू हसला का? आम्ही दोघं बोलतोय ना, तू मध्ये मध्ये कसं काय हसला तू?
दोन मोठे माणसं बोलत असताना मार्गाने बोल नाही.
दोन मोठे माणसं बोलत असेल, तू कस काय मध्ये हसला?
बघा मित्र काय म्हणते.
कस काय हसला तू?
बोलायचा संबंध काय तुझा?
वैभव.
काय झालं?
हसला. आम्ही बोलतोय तर दोन मोठे मोठे माणसं बोलतोय आम्ही.
मी नसल्यावर तुला लय बोलतो आहे ना.
हा, लय बोलतो आम्हाला.
लय वटवट करतो तो. बोलतो का?
लय बोलते होते, काय सांगू तुम्हाला.
नको बोलू मग.
तुला बोलतच नाही रे मी.
चल, ये.
तुझ्यासाठी येतच नाही मी, येतच नाही. संदीप दासाठी आलो तुम्ही.
आणि आपला ओनरशिप खास.
संदीप सँडी बाय साठी आलो मी, सँडी.
काय
काय नाही. तशी तर आम्ही <laughs> बोलला तुम्ही, आता जाऊ द्या.
आम्ही असे ना रस्त्याने असे देखा देखा ओळख नाही देत आम्हाला.
चुकून येतो पाहिजे. महाराज, काय नियोजन आहे?
काहीच नाही.
आ?
काहीच नाही.
एवढा काय असतो तू मग?
फालतू व्हिडिओ चालू केली.
आ, कुठं जायची?
चाललो नाही, जाऊ का वय चल.
कुठं चालला?
सुप्याला काय करायचं सुप्याला? होय महाराज.
काय भाऊ, मग काय नियोजन आहे?
काहीच नाही.
काय नाही? काय ते नियोजन असेल ना?
नाही ना.
काय राव.
काय?
महाराज, काय तू चल ना मग, तू इकडे तर बघ पहिले.
ये बाहेर ये. चल बाहेर.
कुठे?
चल ना. कुठं जाऊ तुम्ही सोबत.
हा चल, येऊन ते संदीप भाऊ देऊन जाऊ राव.
5 मिनिटात येऊ.
जाऊ राव.
होय बरं का होते?
तुम्ही एवढा का दूर केलाय?
आता शेंगदाणे केले तर दूरच होत लागला.
काय आले?
शेंगदाणे केले. लाईट गेली एक.
मोखा दूर केलाय.
लाईट गेली म्हणून तसं दूर दिसते.
चार्ली काय, चार्ली दिली नाही खायला? चला पुढं ना. तर फ्रेंड्स, मी परत दुकानावर चालला आहे. अरे काय करतो महाराज? अरे काय करतो?
हा, बोल ना. सगळे संगत राडा आला बघ ना, सगळीकडून सगळं हे मड इकडं ते तिकडं.
बरं घ्या. बरं चला.
चाललीच मी.
अक्षय भाकरी, ओ भाकरी.
मूर्ती पण कशी भारी.
हम्म?
मूर्ती स्टार्ट तिथून कर, किती भारी बघ.
काय आलं?
एंट्रन्स छान आहे.
भाकरी भाकरी काय नियोजन आहे?
काहीच नाही.
कुठे चालली? बस खाली. सोन्या, अय, लय गार लागते तुला का ते?
तू व्हिडिओ काढ, म्हणजे ती उद्या पण पाहिजे मला दिले का?
बंद लागते म्हणजे.
काय खायची? काय खायची?
थांबा, दाखवू का तुम्हाला?
गपचित आणलं काय?
たのが間違いだ。帰らせるわけにはいかねえ。おもてなしってもんを見せてやるぜ。
आणखी वाढवा. तुमच्यासारखे सुपर हिरोज अशा अडचणींमुळे थोडेच थांबतात.
ए, हो साईडला, साईड दे.
म्हणून आयुष्य जेव्हा
कसा होता पिक्चर?
चांगला होता. मस्त होता.
भारी होता ना? आवडला का?
आता पुष्पा 3 बघू.
आता येईन तवा ना.
येईन ना मग, त्यांनी स्टार्टिंगला दाखवले की ते पुष्पा 3चं सीन आहे.
हा, काय आवडला पिक्चर?
आवडले ना, पॉपकॉर्न पण लय आवडली.
बस, चला मग आता.
कुठं?
चहा द्या.
झाला.
चला.